नमस्कार, तर तुमचं Malhar Fish Khanavalमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पाटाखालचे ओले बोंबील फ्राय. तर बघूयात आपण ते कसे बनले जातात. सर्वप्रथम आम्ही याला विकत घेतो, त्याच्यानंतर न साफ करून आपले चार वाजता कपड्यामध्ये हे करून त्याच्यावरती पाटा ठेवला जातो. टाकणार आहोत आपण थोडंसं मीठ, अद्रक लसूण को अद्रक लसूण कोकम आगळ, हळद, मीठ आणि आपले मसाले त्याला आपण लावून घेणार आहोत. तर जाणार आहेत आपले, आता होणार आहेत कोटिंग. असं आपण आता गॅस पेटवला आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहोत तेल. आता हे जाणार आहे तव्यामध्ये. फ्राय झालेले आहे. आता एक पाच मिनिटं थांबून आपण दुसरी साईड फ्राय करून घेणार आहोत. मारणार मस्तपैकी बघू शकता तुम्ही किती सुंदर झाले आहेत, किती मस्तपैकी आपली फ्राय झालेले आहेत. एक साइड झालेली आहे, आता दुसरी साइड पण आपण तशीच करून घेणार आहोत. दुसरी साइड पण करून झालेली आहे. आता ह्याला करणार आहोत आपण सर्विंग प्लेट मध्ये सर्व. भैया झालेले आहेत तयार आपले कुरकुरीत मस्तपैकी बोंबील फ्राय. आणि हे तुम्हाला खाण्या खाण्यासाठी भेट द्यायचं आहे Malhar Fish Khanavalला. आपली स्पेशल डिश बोंबील फ्राय पाटाखालचे, नक्की विजिट करा. तुमच्या फॅमिलीला घेऊन या, आम्ही वाट पाहतोय.